प्रियकरासोबत संगणमत करून पत्नीने केला पतीचा खून, काही तासात आरोपी ताब्यात, घाटंजी पोलीस स्टेशनची कारवाई. आज दिनांक 26 जुलै 2024 रोजी फिर्यादी नामे सुधाकर कवडूजी मारवाडी, वय 46 वर्ष, राहणार राजूरवाडी यांनी तक्रार दिली की दिनांक 25 जुलै 2024 चे 8 वाजता ते दिनांक 26 जुलै 2024 चे 4 वाजताच्या दरम्यान त्यांची भाव सून सौ जयश्री प्रभाकर मारवाडी, वय 28 वर्ष, राहणार राजूरवाडी हिने तिचा प्रियकर सूरज सुनील रोहनकर, वय 28 वर्ष, राहणार समतानगर, वरुड, जिल्हा वर्धा याचे सोबत संगणमत करून त्यांचा भाऊ प्रभाकर कवडूजी मारवाडी, वय 42 वर्ष, याला अनैतिक संबंधातून तोंड दाबून जीवानीशी ठार केले व त्याचे प्रेत गावाचे बाहेर चायरे यांचे शेताचे परिसरात रोडचे काठावर फेकून दिले अशा फिर्यादीचे जबानी रिपोर्ट दिला असून यावरून पोलीस स्टेशनला 631/24 कलम 103, 3, 5 भारतीय न्याय संहिता प्रमाणे गुन्हा नोंद करून तपास करण्यात आला. गुन्ह्याचा तपासातील आरोपी जयश्री प्रभाकर मारवाडी हिला ताब्यात घेऊन गुन्ह्या संबंधाने विचारपूस केली असता तिने कबुली दिली की प्रियकर सूरज रोहनकर, वय 28 वर्ष, राहणार समता नगर, वरुड, जिल्हा वर्धा याचे सोबत मागील 2 वर्षापासून प्रेम संबंध असून यातील मृतक तिचा पती प्रभाकर कवडूजी मारवाडी हा त्यांच्यात आडकाठी होत असल्याने तिने तिचा प्रियकर सूरज रोहनकर याचे सोबत संगणमत करून दिनांक 25 जुलै 2024 रोजी रात्री दरम्यान ते राहत असलेल्या घरामध्ये तिचा मृतक पतीचा तोंड दाबून जीवानीशी ठार केले. यात घाटंजीचे PI Nilesh Surkar यांनी चांगली भूमिका बजावली. ठाणेदार यांनी सकाळी 8 वाजतपासून रात्री 10 पर्यंत पोलीस स्टेशन तपासाचे कार्य सुरू होते व तपासाचे चक्र फिरवले आणि अवघ्या काही तासातच आरोपीचा शोध लावला व त्यांना जसे माहिती झाले की आरोपी वर्धा इथे आहे, तर त्यांनी त्यांची व LCBची टीम वर्धा पाठवली आणि मोठ्या शिताफीने घाटंजी पोलीस टीम आणि LCB टीमने यातील आरोपी सूरज सुनील रोहनकर यास वरुड येथून ताब्यात घेतले आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ, अपर पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब पांढरकवडा यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ व पुढील तपास ठाणेदार निलेश सुडकर, PSI Shashikant Nagargoje, PSI Pandit करत आहे. जिल्हा प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.
Body भेटली होती आणि ते अशा कंडिशनमध्ये होते की फारशी काही इंजुरी वगैरे त्या बॉडीला कुठेही नव्हती. आता थोडाफार स्क्रॅचेस होत्या. आणि मग ज्यावेळेस आपल्याला माहिती भेटली, आपण स्पॉटवरती गेलो आणि स्पॉटवरती गेल्यानंतर सर्व घटनाक्रम आणि त्या आजूबाजूला दिसणाऱ्या गोष्टी याचा सर्वांची पाहणी केल्यानंतर आपण कन्फर्म सांगून शकत नव्हतो की हे ॲक्सिडेंटल डेथ आहे का मर्डर आहे. आणि मग त्याचा आपण जर त्या पुढं शोध घेतला आणि आपल्याला काही नवीन माहिती मिळाली. त्यानंतर मग सुरडकर साहेब असतील, नागरगोजे साहेब असतील, हे डायरेक्ट मयताच्या घरी गेले आणि तिथून मग त्यांना ज्या फॅक्ट डिस्क्लोज झाल्या, तो मृत्यू थोडा संशयास्पद वाटला. शेजारी पाजारी गावातील व्यक्ती यांच्याकडनं आपल्याला आणखीन ॲडिशनल माहिती भेटली की संबंधित मयत व्यक्तीच्या पत्नीचं हे वर्ध्यामध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीसोबत अफेअर आहे मागील काही दिवसापासून. आणि मग त्या अँगलवर थोडासा जोर दिल्यानंतर आणि ते मयताचे जे दोन्ही मुलं आहेत, छोटे आहेत आजी ते, त्यांच्याकडे थोडंसं चांगली विचारपूस केल्यानंतर आणि मग सदर जी महिला आहे त्या महिलेला ताब्यात घेऊन विचारपूस केल्यानंतर त्यांनी कबुली दिलेली आहे की तिने आणि तिच्या प्रियकराने मिळून तिच्या पतीचा खून केलेला आहे. मग त्यानंतर आपण तात्काळ पोलीस स्टेशनचं एक पथक आणि त्यांच्यासोबतच स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ हे माननीय पोलीस अधीक्षक यांनी एक टीम पाठवलेली होती API Wadve यांच्या नेतृत्वाखाली. त्या दोन्हीला आपण वर्ध्याला पाठवलं आणि त्यांनी तात्काळ मग वर्ध्यामधून या संबंधित मयत व्यक्तीच्या महिलेचा प्रियकर जो आहे त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. दोघांनाही आपण ताब्यात घेतलेला आहे. दोघांच्या अटकेची प्रक्रिया सुरू आहे. आज त्यांना अटक केल्यानंतर उद्या कोर्टामध्ये प्रोड्यूस करण्यात येईल. आणि प्राथमिकदृष्ट्या असं दिसतंय की प्रियकर आणि संबंधित महिला यांनी मिळून त्यांच्या पतीचा खून केलेला आहे. कारण आणखीन स्पष्ट नाही, ते आता इंट्रॉगेशनमध्ये परत पुढे येईल की नेमकं का मारलं. पण प्राथमिक असं वाटतंय की त्यांचा जो त्या मयत जो व्यक्ती होती हा थोडासा दारू पिण्याचा सवयीचा होता आणि मग त्यातून त्या महिलेला थोडासा त्रास वगैरे देणे, शिवीगाळ करणे असा तात्कालीन प्रकार हा काल रात्री झाला होता असं त्या महिलेचं म्हणणं आहे. परंतु ओरिजिनल परिस्थिती जी आहे ही आपल्याला इंट्रॉगेशनमधून पुढे येईल. बाकी तपास जो आहे तो PSI Nagargoje यांच्याकडे आहे, या घटनेचा तपास करत आहे आणि माननीय पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली याच्यावर तपास सुरू आहे. आताच आपण पण पाहिलं, अप्पर पोलीस यांनी रिटर्न सूचना दिलेल्या आहेत, गुन्ह्यामध्ये लेखी सूचना दिलेली आहे, त्याप्रमाणे याचा तपास पुढे करण्यात येईल.